नमस्कार मित्रांनो, तर आज आपण येशूबाई ह्या कोण होत्या, यांचे कार्य काय होते याच्याबद्दल जाणून घेऊया. आजपर्यंत आपण राजमाता यांच्याबद्दल तर जा ऐकलेलंच आहे, तर आज येशूबाई यांच्याबद्दलही ऐकूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराणी येशूबाई म्हणजे कोण? महाराणी येशूबाई ह्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीच होत्या. शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांच्या त्या सुनबाई होत्या. पण त्यांना एकोणतीस वर्ष मोगलांच्या कैदेत जीवन काटावे लागले होते. त्यातील बारा वर्षे औरंगजेबच्या पुत्राबरोबर दिल्लीसारख्या अपरिचित व परक्या ठिकाणी तुरुंगवास भोगावा लागला होता. उत्तर भारतातील हवामान मानवी अर्थात मा मानवते किंवा न मानवते याचे त्यांना बस्तीतच जीवनात प्रश्न नव्हता. त्यांच्या भोवताली बादशाला परिवाराशी जमून घेणे परिवाराशी जमून घेणे त्यांना भागच होते. तिथे असतानाच संभाजींशी संपर्क होणे खूपच अवघड होते. अशा परिस्थितीत येशूबाईंनी जवळजवळ एकोणतीस वर्ष वनवासातच काढले. सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराज महाराजांचा वध क्रूर वध झाला. त्यानंतर हजारांसारख्या परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीतूनही राजाला वाचवण्यासाठी येशूबाईंनी आपले वैयक्तिक दुःख बाजूला ठेवले आणि ती मराठ्याच्या रक्षणाकरिता सिद्धित झाले. तेवीस मार्च सोळाशे एकोणनव्वदला जुल्फा खान रायगडाला वेढा घातला. त्यावेळेस राजाराम सगळे राजप्रसिद्धांनी एकत्र बोलवून रक्षणाकरिता तिने दुर्गम वारस एकत्र शत्रूचा हाती सापडू नये म्हणूनच तिने स्वतःचा मुलगा म्हणजे शाहूला आपल्याजवळ ठेवून राजारामला रायगडावर सोडून जाण्याचे भाग पाडले. बाहेरून रायगडाला मदत करा, प्रसंगी जिकडे तिकडे जा असे तिने सांगितले आणि रायगडाच्या बचावाकरता रणगिरीत येशूबाई स्वतः सिद्ध झाली. रायगडावर येशूबाई शत्रू सैन्य घेरले आणि बंधवन केले. नंतर सतराशे एकोणीसमध्ये शाहूच्या एक लहान पेशवी बाळा बाळाजी वैद्यनाथ यांना दिल्लीला जाऊन त्यांना महाराष्ट्रात आणावे. पहिले सतरा वर्ष राजपुत्र शाहू त्यांच्या साधनात होते. इसवी सन सतराशे सात नंतर शेवटचे तेरावे वर्ष येसूबाई आपल्या पुत्राच्या सहवास सहवासालाच होते. राजकीय यग यगा युगायुगातून त्यांना बादशाला सुट सुटायची संधी आली. मोगल कैद असतानाही त्यांना आयुष्याची उमेदीची वर्ष गेले. त्यातच त्यांना अनेक अडचणी आल्या आणि त्यांनी मोठ्या धैर्याने त्या अडचणी सोडवल्या. इसवी सन सोळाशे एकोणीसच्या सुमाराला दिल्लीहून येसूबाई परत आली. दक्षिणेत मराठा राज्याचे झालेले सातारा, कोल्हापूर अशा शकली तिने पाहिल्या. आपसात दुही निर्माण झाली, दुरी निर्माण झाली तरी शत्रूचे कसे फावेत या धडा शिवाजी महाराजांनी कार्यकर्त्यापासूनच त्यांना पाहत आल्या होत्या. त्यामुळेच कोल्हापूरचे संभाजीराजे आणि शाहू यांच्या सतराशे तीसच्या सुमारास वारण येथे मैत्रीचा ध्येय घडून आणला. यानंतर थोड्यातच थोड्याच दिवसात त्यांनी ध्येय ध्येयवास झाला. त्याचा उल्लेख कोल्हापूरच्या संभाजी राजांच्या पत्रावरून कळतो. सतारा सतारजवळ माहुल येथे येसुबाईंनी ध्येय केला नाही केला गेला. महाराणी येसूबाई ही पिलाजी शिकळे यांची कन्या. बालपणापणे तिच्यावर चांगले संस्कार झाले. पुढे तिचा विवाह संभाजी महाराजांशी झाला. छत्रपती संभाजी महाराज आणि मातोश्री जिजाऊबाईच्या कार्या कार्याचा फारच मोठा प्रभाव येसुबाईंच्या जीवनावर पडला. शिवाजी महाराजांचे कार्यकर्ते अनेक प्रेरणा घेऊन बाजी निर्माण झाली. अगदी बालपणात तिचा विवाह संभाजी महाराजांशी झाला. येसुबाईंनी आपल्या पतीच्या स्वभावाला चांगले अभ्यास केला होता. आपल्या माहेरच्या चांगले संबंध संभाजींना घडून आणले. राजकीय स्थितीराजमध्ये संभाजींचे स्थान पक्के करताना येसुबाईंनी सिंहाचा वाटा आहे. सतत आठ ते नऊ वर्ष संभाजी युद्धात युव असल्यामुळेच राजधानीत गे गैरहजेरीत संपूर्ण राज्यभार येसुबाईंनीच पाहिल पाहावा लागला. संभाजी महाराजांनी तिला श्री सखी राज्ञा असा सि सिक्का दिला होता. म्हणजेच रा राजधानीचे संभाजी महाराज. म्हणूनच तिच्या ऐकून काढत असे. सर्व बातमी राखीव वात्सल्यात असतानाच आपल्यावर टाकली. राजधानीची जबाबदारी येशूबाईंनी स्वतःवर घेतली. करावी लागली. सो एकोणतीस.